आज दोन सप्टेंबर सोमवती अमावस्या आहे आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. खूपच चांगला दिवस आहे. अशा शुभ दिवशी आपण एक साधा सोपा उपाय जर केला तर आपल्या मनात जे प्रश्न आहे, ज्या समस्या आहे त्या सर्व शंभर टक्के कमी होतील. तर आपण मातीचे किंवा पिठाचे पाच दिवे घ्यायचे आहे कणकेचे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे किंवा गाईचे तूप नसेल तर आपले साधे तेल टाकून त्यामध्ये चिमूट चिमूट हळद टाकायची आहे. पहिला दिवा महादेवाच्या मंदिरात पिंडी समोर लावायचा आहे. दुसरा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये झाडावर देवी लक्ष्मीचा वास असतो आणि शनिदेवांची कृपा होते, त्यामुळे आपल्या साडेसाती वगैरे काही असली तर ती कमी होते. तिसरा दिवा मारुतीच्या मंदिरात लावायचा आहे आणि चौथा दिवा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. बेलाच्या झाडावर सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला सर्व देवांची देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि पाचवा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा श्रीसुक्त नसेल येत तर साधा महालक्ष्मीचा जप करायचा आहे. श्रीम श्रीम किंवा महालक्ष्मी नमो नमः. श्री स्वामी समर्थ.